हाय, नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या सगळ्याला खूप खूप शुभेच्छा. तर आता संध्याकाळ झाले, 7 वाजले संध्याकाळच्या. तर आरती अगरबत्ती झाले. इकडं जुई यश पण तयार झालेत. आम्ही चाललो इथं मंदिरामध्ये. आमच्या इथं शेजारीच मंदिर आहे स्वामी समर्थांचं, गुरुदत्ताचं. तर चला चला, इकडे यश पण आहे. इकडे तुळशीला पण अगरबत्ती लावली. जुई पण तयार होऊन आली होती. तर तिनं पिंक कलरचा असा वन पीस घातला होता आणि मिस्टरांनी आणलेलं गुलाबाचं फूल, नंतर गळ्यातलं ते सगळं घातलं होतं तिनं. छान असा मेकअप केला होता तिने. आम्ही आलो होतो आता गेटच्या बाहेर. तर गेटमधनं बाहेर पडलं का अशी मोठी कमान आहे आणि ह्या साईडला आमची सोसायटी आहे. तर 3 बिल्डिंग आहेत तर सोसायटीमध्ये. चाललो आहे आम्ही आता मंदिरामध्ये. तर सुंदर असं डेकोरेशन केलं इथं फुलांनी, खूप सुंदर केलं आहे लाईटिंगनी. माझी जरा तब्येत तर बरी नाही, म्हणजे सर्दी खोकला झाला आहे, त्यामुळे आवाज व्यवस्थित येत नाही. तर चाललो आहे आम्ही दर्शनासाठी. तर खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप लोकं पण येत होती, जात होती. सकाळपासून इथं लोकं येत्यात जात्यात. तन्मय पण आला होता मंदिरात आणि ते दर्शन घेऊन आला होता तो. त्याला एका मित्राच्या बड्डेला जायचं होतं, तर ते सांगत होता तो. तर आम्ही आलो आहे आता इथं मंदिरामध्ये. सासूबाई पण आल्या होत्या, यश, जुई, किरण, आम्ही सगळेजणच आलो होतो. खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. सगळीकडे अशी रोषणाईच होती लाईटिंगची. तर चाललो आहे आता आम्ही मंदिरामध्ये. मंदिरामध्ये पण स्वामी समर्थांची मूर्ती आहे, दत्तगुरू, नंतर श्रीकृष्ण, नंतर राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान अशा मूर्त्या आहेत. खूप साऱ्या मूर्त्या आहेत मंदिरामध्ये आणि खूप सुंदर असं मंदिर आहे हे. रोजच इथं 4 टाईम आरती होते. सकाळी 7, नंतर दुपारी 12, नंतर संध्याकाळी 7 आणि नंतर 9 अशी 4 टाईम आरती होती. संध्याकाळची 7चीच जरा मोठी असते. खूप लोकं येतात आरतीसाठी. पूर्ण मंदिराला नंतर झाडांना खूप सारी रोषणाईच होती. तर आम्ही आता चाललोय दर्शनासाठी. आलोय आम्ही आता इथं मंदिरामध्ये. तर इकडं आहे मंदिर. खूप सुंदर अशी सजावट केली रोषणाईनी. सगळीकडे लाईटिंगचीच रोषणाई सगळीकडे. चला आम्ही आता दर्शन घ्यायला जातो.
मंदिरामध्ये गर्दी पण खूप होती, तर लाईन लागली होती, तर आम्ही लाईनमध्येच उभं राहिलेलो आहे. इथं खूप सारे कार्यक्रम पण असतात मंदिरामध्ये. दत्त जयंती दिवशी तर खूप मोठा कार्यक्रम असतो. त्या दिवशी तर आज खूप म्हणजे खूपच गर्दी असते. नंतर गुरुपौर्णिमा, नंतर रामनवमी पण साजरी करतात. तर खूप सारे कार्यक्रम असतात इथं वर्षभर. तर खूप सुंदर असं हे मंदिर आहे आणि रोज संध्याकाळी आरती असते आणि मुलं पण जातात, जय तन्मय इथंच जातात ह्याच मंदिरामध्ये आरतीसाठी. मी पण पहिली जात होती, पण आता काही एवढ्यात होत नाही मला जायचं. मंदिरामध्ये आल्यावरती तर खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. टेन्शन असेल तर दूर होतं. तर खूप छान वाटतं मंदिरामध्ये आल्यावरती. आणि मंदिरामधल्या मूर्त्या तर खूपच सुंदर आहेत आणि खूप आकर्षक आहेत. मूर्त्याकडे बघितलं तरी पण आपल्या मनामधलं डोक्यामधलं टेन्शन हे दूर होतं. खूप प्रसन्न वाटतं ना मूर्त्यांकडे बघून. तर श्रीपाद श्री वल्लभ, नंतर गुरुदत्त महाराज आणि नंतर नृसिंह सरस्वती अशा तीन मूर्ती आहेत इथं. आणि इकडल्या साईडला आहे इकडं श्रीकृष्णाची मूर्ती उभी. तर खूप सुंदर ही पण मूर्ती आहे श्रीकृष्णाची. बासुरी वाजवताना खूपच सुंदर मूर्ती आहे श्रीकृष्णाची. फुलांची सजावट पण खूप सुंदर केलेली होती आज मंदिरामध्ये. पूर्ण मंदिरामध्ये सजावट खूपच छान केली होती. आणि इकडल्या साईडला आहे राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या सुंदर अशा मूर्त्या. ह्याच मंदिरामध्ये खालच्या साईडला स्वामी समर्थांची मूर्ती, नंतर खूप साऱ्या मूर्त्या आहेत इथं. तर आम्ही चाललो होतो खाली दर्शनासाठी. इथं लोक ध्यानाला पण बसतात, ज्यांना ध्यानाला बसायचं आहे ते ध्यानाला पण बसतात इथं. झालंय आता आमचं इथं दर्शन ही करून. तर सगळ्यांनीच दर्शन ही घेतल्यानंतर मी पण मुजरा ही स्वामींना केला. तर जर वेळेस आल्यावरती मी स्वामींना इथं मुजरा करते. मंदिराच्या बाहेरच्या साईडला हनुमानचं पण छोटंसं मंदिर आहे, तर तिथं पण आम्ही दर्शन हे घेतलं. जा.
त्या मंदिरात दर्शनही झालं आमचं. आता आम्ही चाललो होतो बाहेर. आलो होतो बाहेर पण एक दत्ताचं मंदिर आहे रोडला. तर मी प्रसाद घ्यायला चालले होते. म्हटलं आपल्याकडून थोडासा काही कशाचा तरी प्रसाद घ्यायचा. तर रॉयल स्वीटमध्ये आले होते मी प्रसाद घेण्यासाठी. प्रसादासाठी बुंदी घेऊन आले होते आणि मंदिरात पण आलो. आता आम्ही दर्शन घेतो आता. हे आहे बाहेरचं दत्त मंदिर. तर खूप सुंदर इथली पण मूर्ती आहे दत्ताची. तर इथं पण आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं, पण इथं खूपच गर्दी होती, त्यामुळं खूप अशी पटपट दर्शन घ्या म्हणत होती गर्दी असल्यामुळं. आणि प्रसाद पण भेटत होता, तर आम्ही सगळ्यांनी नंतर प्रसाद पण खाल्ला.
अन्नप्रसाद वाया जाणार नाही याची काळजी घ्या.
काय करतो माहिती का, शाळेत काय सांगतो आमच्याबद्दल आमच्या.
काय मी तुझा ब्लॉग बघितला. आता तुम्ही अभ्यास करत
आलोय आम्ही आता मंदिरामधनं घरी. तर दोन्ही मंदिरामधले छान असे दर्शन झालं, प्रसाद पण घेतला, तिथे प्रसाद पण होता. इकडे आता जय आणि मल्हार पण जाणार आहेत. तू पण जाणार आहे ना? गेला नव्हता का अजून?
नाही.
का? तन्मय गेलाय मित्राच्या बड्डेला. असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.